त्याचं लग्नाचा पर्सेंटेज किती आहे, भले तो एम ए झालेला असेल, एम बी ए झालेला असेल, महिन्याला दहा लाख रुपये त्याला पगार असेल, या गोष्टीचे लग्नाशी काही संबंध नाही आहे. तर लग्नाचं बळ किती परफेक्ट आहे, चांगलं आहे, लग्नाचं पर्सेंटेज हे तुम्ही तुमच्या अनुभवाने काढू शकता. कुठला असा क्रायटेरिया नाही, एवढे गुण जुळले म्हणजे लग्न सक्सेस होईल, पर्सेंटेज सगळं थोतांड आहे ते. मी अनेक वेळा टी व्हीवर बोललेलो आहे, गुणाचा लग्नाशी काही संबंध नाही. छत्तीस गुण जुळून सुद्धा डायव्होर्स झालेले पुष्कळ पत्रिका माझ्या ऑफिसमध्ये आहेत, शेकडोनी आहेत. म्हणजे काय, लग्न कधी होईल तर तुम्हाच्या तुमच्या मुलामुलींच्या पत्रिकेत वैवाहिक जीवनात सक्सेस किती आहे ते पाहणं गरजेचं आहे. आणि जर ते कमी असेल तर ते वाढवण्यासाठी पत्रिकेत काय उपाय करायला पाहिजेत की ज्यामुळे सिक्स्टी सेवन्टी एटी पर्सेंटपर्यंत लग्नाचा पाठ तुमचा मजबूत होईल आणि अल्टिमेटली तुमचा वैवाहिक जीवनाचा पाठ जो आहे लवकरात लवकर सुरू होऊ शकतो. अशा पद्धतीनं लग्नाचा योग हा डिसाईड करून त्याला पर्सेंटेज वाढवून आपण लवकर लग्न असं करू शकतो. आणि हे माझं जनरल प्रॅक्टिस तीस वर्षापासून आहे.